ओम गणेशाय नमः. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामींच्या कृपेने तुमचा दिवस आनंदात जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करूया. आज नऊ जुलै वार आहे मंगळवार आणि आज आलेली आहे गणेश बाप्पाची आवडती अंगारकी संकष्ट विनायक चतुर्थी. तर पहा, हा जो योग आहे हा वर्षातून एकदाच येतो आणि अंगारकी योग जो आहे तो अमंगळ असलेल्या मंगळाला श्री गणेशाने आशीर्वाद प्राप्त करून दिले होते. ही विनायक अंगारकी योग जो आलेला आहे तो अत्यंत शुभ मानला जातो, कारण जे आपण संकष्ट चतुर्थी धरत असतो, वर्षातून ज्या बारा संकष्ट चतुर्थी येत असतात तर ही विनायक चतुर तर ही विनायक चतुर्थी आहे. या विनायक चतुर्थीचं महत्त्व असं आहे, जर आपण वर्षातून ज्या संकष्ट चतुर्थी धरत नसतो तर त्याचं महत्त्व किंवा ही जी अंगारकी चतुर्थी आहे ज्याला आपण विनायक अंगारकी योग म्हणत आहोत, तर ही विनायक अंगारकी योग ही चतुर्थी धरल्याने तुमच्या जीवनातील बारा संकष्टी चतुर्थी धरणे फळ तुम्हाला प्राप्त होते. पौर्णिमा झाल्यानंतर जे अंगारकी योग येत असतो, अंगारकी संकष्ट चतुर्थी झाल्यानंतर हा जो आषाढ महिन्यातील अंगारकी योग विनायक चतुर्थी आहे. अंगारकी योग हा कधी येतो? जेव्हा मंगळवारी चतुर्थी येत असते तेव्हा अंगारकी योग येत असतो. म्हणून ही चतुर्थी विनायक चतुर्थी म्हटली जाते. बुद्धीचे देवता आणि आपले विघ्न दूर करणारे, संकट दूर करणारे, संकटाचा नाश करणारे गणपती बाप्पा म्हटले गेलेले आहेत. आपल्या मुलांचे विघ्न दूर करणारा गणपती बाप्पाला म्हटले जाते. म्हणून गणपती बाप्पाची पूजा केल्याने, आराधना केल्याने व्यक्तीच्या जीवनातील मुलाच्या नोकरीबद्दल असेल, व्यवसायाबद्दल असेल किंवा शिक्षणामध्ये कमजोर असेल त्याला उच्च प्राप्तीसाठी म्हणून गणपती बाप्पाची विशेष पूजाही केली जाते. गणपती बाप्पाची विधिवत पूजा केल्याने, आराधना केल्याने व्यक्तीच्या जीवनात कोणतेही संकट, विघ्न येत नाहीत आणि आपली कठीणातील कठीण इच्छा लवकरात लवकर पूर्ण होते. या दिवशी गणपती बाप्पाची पूजा आराधना केल्याने गणपती बाप्पा प्रसन्न होऊन आपल्यावर भरभरून आशीर्वाद प्राप्त करत असतात. म्हणून गणपती बाप्पांना प्रसन्न करण्याकरिता व आपल्या जीवनातील अडथळे, संकट दूर करण्यासाठी हे व्रत पाळले जाते. या दिवशी गणपती बाप्पाची पूजाही केली जाते, त्याचबरोबर चंद्राची पूजाही केली जाते. या दिवशी गणपती बाप्पाची अभिषेक करून विधिवत पूजा केल्याने, जास्वंदाची फूल दुर्वा अर्पण केल्याने आपल्या जीवनामध्ये कोणतेही दुःख संकट वाट्याला येत नाहीत. मुलांच्या शैक्षणिक बाबतीत बुद्धीचे देवता म्हटले जाणारे, जर आपण मुलाला घेऊन जर विधिवत पूजा केली तर मुलाची बुद्धी जी आहे ती सरळ चालायला लागेल आणि तो शिक्षणाच्या बाबतीत कधी कधीही कमजोर राहणार नाही.
म्हणून आज आपल्याला अत्यंत उपयुक्त असा एक उपाय करायचा आहे. कसा करायचा आहे तर पहा, आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत अशी एक वस्तू जाळायची आहे. ही वस्तू जाळल्याने घरामधील नकारात्मकता किंवा मुलाला लागलेले दोष असेल, संकट विघ्न त्याच्या मागे सारखे येत असेल किंवा तुम्ही एखादं काम करण्यासाठी प्रयत्न करत आहात तरीही ते काम पूर्ण होत नाही, संतान प्राप्ती होत नसेल, लग्न कार्य ठरत नसेल, मुलगा लग्नाला आलेला असून त्याचे लग्न कार्य ठरत नसेल, एखादे चांगले काम हातात घेतलेले ते बिघडत असेल, पूजा केल्याने गणपती बाप्पाची विधिवत पूजा केल्याने गणपती बाप्पा आपल्याला शीघ्र फळ देत असतात. अंगारी योग आल्याने गणपती बाप्पाचे जे गणेश तत्व आहे ते पृथ्वी तलावर जागृत अवस्थेत असते. म्हणून या दिवशी पूजा केल्याने अंगारकी योगमध्ये मंगळदोष आहे किंवा संकट विघ्न आलेले आहे तर मंगळदोष आणि संकट विघ्न हे जीवनातील दूर होत असतात. म्हणून प्रत्येक व्यक्ती गणपती बाप्पाचे अभिषेक पूजा करून जास्वंदाची फुले अर्पण करून मंदिरामध्ये जाऊन गणपती बाप्पाला दिवासुद्धा लावत असतात. आणि पहा, जर तुम्ही विधिवत पूजा केल्याने सर्व जीवनातील संकट विघ्न हे नक्कीच दूर होतात. काही महत्त्वाचे प्रभावी उपायसुद्धा केले जातात. बाप्पा हे आपली इच्छा लवकर पूर्ण करणारे देवता म्हटले गेलेले आहेत. आपल्याला आज कापुरासोबत ही वडी जाळायची आहे. तर पहा, आपल्याला कोणती वस्तू जाळायची आहे, चला तर जाणून घेऊया. व्हिडिओमध्ये नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, हा जो अंगारकी योग आलेला आहे हा अत्यंत महत्त्वाचा योग आहे. आषाढ शुद्ध महिन्यामध्ये आलेला आहे. तर त्यामुळे मंगळ जे ग्रह आहे किंवा त्याला आपण अमंगळ म्हटलं जातो, तर गणपती बाप्पाने त्यांना आशीर्वाद दिला होता या दिवशी. कारण हा जो दिवस आहे हा मंगळ ग्रहाचा दिवस आहे. त्यामुळे मंगळवारी जी अंगारकी योग आलेले मंगळ ग्रहाला याचे आशीर्वाद प्राप्त होत असतात. आणि या दिवशी आपण जर पूजा विधी किंवा उपवास व्रत करत असाल तर आपल्या जीवनातील मंगळदोष कमी होतो. गणपती बाप्पाची पूजा केल्याने, आराधना केल्याने गणपती बाप्पा आपल्याला जे काम आपण केलेलं आहे, हाती घेतलेलं आहे ते लगेचच पूर्ण होत असते. गणपती बाप्पाची पूजा केल्याने घरामध्ये सुखसमृद्धी कायम टिकून राहते. माता लक्ष्मी घरामध्ये वास करत असते. घरातील जे कलहाचं वातावरण आहे, जसे की पती पत्नीमध्ये वाद असेल किंवा मुलाच्या शिक्षणामध्ये प्रगती होत नसेल, संकट विघ्न सारखे एका मागून एक येत असेल, आजारी व्यक्ती पडत असेल, घरामध्ये वास्तुदोष भरपूर प्रमाणात तयार झालेला असेल व घरामध्ये आपलं मन जे आहे ते एकाग्र राहत नाही, मुलाचं शिक्षण अर्धवट सोडून दिलेलं आहे, मुलाला शिक्षणामध्ये प्रगती व्हावी, अर्धवट जे शिक्षण सोडलेलं आहे त्यामध्ये भरभरून त्याला साथ मिळावी, त्यासाठी मुलाला घेऊन तुम्हाला हा उपाय करायचा आहे. चला तर जाणून घेऊया उपाय कसा करायचा आहे. तर पहा, सर्वात प्रथम आपल्याला आसन घ्यायचं आहे. आसन घेतल्यानंतर गणपती बाप्पाची विधिवत अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना ओम गणेशाय नमः हा मंत्र तुम्हाला म्हणायचा आहे आणि त्यानंतर अगरबत्ती, धूप, तुपाचा दिवा प्रज्वलित करायचा आहे. आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करण्यासाठी एक मातीची पंती घ्यायची आहे किंवा तुम्ही जे पन्नास ते चाळीस रुपयाला भांडं मिळते कापुराचं ते तुम्ही आणू शकता आणि यामध्ये हा उपाय तुम्ही करू शकता. तर पहा, तुम्हाला इथे भांडं घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला सर्वात प्रथम एक गुळाचा आणि एक आपल्याला खोबऱ्याचा वाटी घ्यायची आहे आणि त्यानंतर दोन तुकडे करायचे आहे खोबऱ्याच्या वाटीचे. या एका वाटीमध्ये जी खोबऱ्याची वाटी आहे त्या वाटीमध्ये आपल्याला एक गुळाचा खडा ठेवायचा आहे आणि गणपती बाप्पाला हा नैवेद्य आपल्याला ठेवायचा आहे सकाळी. आणि त्यानंतर आपल्याला हा उपाय करण्यासाठी जी खोबऱ्याची वाटी तुम्ही घेतलेली आहे तर ती सर्वात प्रथम आपल्याला प्लेटमध्ये किंवा कापुराचं जे भांडं घेतलेलं आहे त्यामध्ये ठेवायचे आहे आणि त्यामध्ये पाच भीमसेन कापुराच्या वड्या आपल्याला इथे ठेवायच्या आहेत. आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये दोन लवंग टाकायचे आहेत आणि दोन वेलची टाकायचे आहेत आणि दोन तमालपत्र टाकायचं आहे आणि अकरा तांदूळ इथे अखंड टाकायचे आहेत. यानंतर शेवटी आपल्याला गाईचं शुद्ध तूप आहे ते टाकायचं आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पाची सर्वात प्रथम आरती करून घ्यायची आहे. आणि त्यानंतर ओम गणेशाय नमः हा मंत्र तुम्हाला एकशे आठ वेळा म्हणजे एक जपमाळ करायचा आहे. आणि त्यानंतर संकटनाशक स्तोत्र तुम्हाला तीन वेळा पठण करायचं आहे. फलश्रुतीसहित तुम्ही म्हणू शकता किंवा तुम्ही मुलाला घेऊन म्हणू शकता किंवा मोबाईल लावून तुम्ही म्हणू शकता. जशा पद्धतीने तुम्हाला योग्य पद्धतीने वाटेल तशा पद्धतीने तुम्ही याचं स्तोत्राचं पठण करू शकता. आणि अशी विधिवत पूजा केल्याने हा कापूर जो आहे याचा धूर सर्व घरामध्ये दाखवायचा आहे. आणि त्यानंतर सर्व घरातील खिडक्या दरवाजे उघडायचे आहेत आणि घरातील नकारात्मकता असेल, दोष असेल किंवा मुलाला लागलेली नजर असेल तर सर्व संकट विघ्न दूर होतात. घरामध्ये कायम माता लक्ष्मी अखंड स्वरूपात राहत असते. घरातील विघ्न दूर होतात, संकट दूर होतात आणि घरामध्ये सुख समृद्धी कायम टिकून राहते. माता लक्ष्मी अखंड स्वरूपात राहते. आणि घरामध्ये जे पती पत्नीमधील वाद असेल.